श्री गणेशाय नमा. श्री गुरुवे नमा. ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, श्लोक बारा ते वीस, ओव्या तीनशे अठ्ठ्याण्णव ते पाचशे नव्याण्णव. पुरुषोत्तम योग. श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे की महत्तत्वापासून तर गवताच्या काडीपर्यंत जे काही लहान मोठे मन व बुद्धीला कळणारे हे विश्व हे आपले ठिकाणी समजून त्यात नांदा नांदणारे चैतन्य हा अक्षर पुरुष, ज्याला यथार्थ ज्ञान नाही आणि कोणताही भ्रम नाही, केवळ अज्ञानदशा हेच त्याचे रूप आहे. अर्थात उपाधी गेली, स्वरूपाचे ज्ञान नाही अशी अवस्था आहे आणि विश्वपण आणि जीवपण विलीन होतात, तोच अक्षर पुरुष होय. हाच जीव कार्याचा कारण होय. क्षर आणि अक्षर या दोन्ही पुरुषाच्या मागील जो उत्तम पुरुष, या ठिकाणी जागृती ना जागृती ना स्वप्न ना सुषुप्ती म्हणजे निद्रा, गाढ निद्राही नाही, दोन पण तर नाहीच, पण अर्थात श्रीकृष्ण म्हणतात की मी एकटाच आहे, हा अनुभवही बुडून जातो. वास्तविक मौन हेच त्या ठिकाणी बोलणे, सांगणारा व शब्द इथे मा मावळतात. ही स्थिती अनुभवानेच समजणारी आहे, एरवी नाही. असे मुळातच आहे, मूलतत्व ज्याच्यात आहे तोच उत्तम पुरुष आहे आणि तोच परमात्मा होय. यदादित्यगतं तेजो जगद्भासते अखिलं यच्चंद्रमसि यचाग्नौ तेज तत्तेजो विद्धि मामकं. तरी सूर्यासकट आघवी हे विश्व चरण जे जावी, जे दीप्ती माझी जाणावी आद्यंती आहे. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितं प्राणापानसमायुक्तं पचाम्यन्नं चतुर्विधं. म्हणोनी प्राणी जातांच्या घटी करुणी कंदवरी आगीठी दीप्ती जठरी ही किरीटी मीची झालो. प्राणापानाच्या जोड माती फुंक फुंकोनी अहोराती अटी तसे नेनो किती उदरा माझी. अगा सूर्योदयो जालिया सूर्ये सूर्येची पाहावया धनंजया तेवी माते मिया जाणावया मीची हेतू. जेथ निदेलिया जागीजे तेव्हा स्वप्नीचे कीर नाही दुजे परी एकतत्वी देखो पाविजे आपलेची. द्वाविमौ पुरुषौ लोकौ क्षरः क्षारः च एव च. क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. मग तो म्हणे गा सव्यासाची पै ये संसार पाटणीची वस्ती सावी आटाची द्विपुरुषी.
उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः। यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः. आता अन्यथा ज्ञानी या दोन्ही अवस्था जया जनी तया हरपती धनिया अज्ञानतत्वी अज्ञानत्वी ते अज्ञान ज्ञानी बुडालिया ज्ञाने कीर्ती मुखत्व केलिया जैसा वह्नी काष्ठ जाळोनिया स्वये जळे. जो प्रकाशेविण प्रकाशु जो ईशितवेविण ईशु आपणेनीची अवकाशु बसवितसे जो. जो नादे एक जिता नांदू स्वादे चाख जता स्वादू तो भोगी जतसे आनंदू आनंदेची. तो पूर्णतेचा परिमाणू पुरुष गा पुरुषोत्तमू विश्रांतीचाही विश्रामो विरला जेथ. सुखासी सुख जाडिले ते तेज तेजासी सापडले शून्यही बुडाले महाशून्यी जिये. यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. परी हे असो ऐशिया मज पुरुषोत्तम माते धनंजया जाणे जो पाहलेया ज्ञानमित्रे. म्हणोनी माझिया भजना उचिती तोचि अर्जुना गगन जैसा आलिंगना गगनाचिया. सूर्य आणि प्रभे कवंकी जसे जेणे लाभे तो पांडु मानू लाभे भजनातया. इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मयानघ. एतद्बुद्ध्वा बुद्धिमान्स्याकृतकृत्यश्च भारत. इति श्रीमद्भगवद्गीता उपनिषदेषु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुराणपुरुषोत्तमयोगे नाम पंचदशोऽध्यायः गूढः. एथ कथिलयादारभ्य हे जे सर्व शास्त्रे कलभ्य उपनिषदा सौरभ्य कमळ दवा जेवी. हे शब्द ब्रह्माचे मथी ते श्री व्यासा प्रज्ञे प्रज्ञेचे निहाते मथुनी काढिले आयते सार आम्ही. क्षराक्षरत्वे समोर जाले तयाचे पुरुषोत्तम वाळिले मग सर्वस्व मज दिधले पुरुषोत्तमी. अर्थात सूर्य हा पाणी दिवसा पाणी शोषून गेल्यानंतर पुन्हा रात्री पृथ्वीला जे ओलावा पुरविते ते चंद्रातील तेज माझे आहे. श्रीकृष्ण सांगत आहे अर्जुनास. आकाशामध्ये मीच चंद्राच्या रूपाने अमृताने भरलेले चालते सरोवर आहे. अमृत सरोवरापासून असंख्य किरण समुदाय सर्वत्र पसरतो. कृष्ण सांगतात की औषधामध्ये आणि सर्व जातीच्या धान्याची समृद्धी अर्थात श्रीकृष्णच करतात.
आणि धान्याच्या जगण्यास योग्य अशा अन्नरूपाने परिणाम घडवून त्या आणून तद्वारा क्षुधेने शुष्क झालेल्या प्राणीमात्राला जीवाचा ओलावा ते देतात. सर्व प्राणीमात्रांना अन्न पुरविताही विष्णूच आहे, श्रीकृष्णच आहे. प्राण्यांची जशी राजस तामस सात्विक बुद्धी असेल त्याप्रमाणे श्रीकृष्ण म्हणतात की मी प्रगट होत असतो. मी जे आपले अद्वैत स्वरूप द्वैतापासून जाणतो त्या अद्वैत ज्ञानाला कारण मीच आहे, कारण मीच सर्व जाणता सर्व साक्षी आहे. या सृष्टीत क्षर म्हणजे नाशवंत आणि अक्षर म्हणजे अविनाशी असे जे काही दोन प्रकारचे पुरुष आहेत त्यामध्ये सर्व भूतमात्रांच्या शरीराला नाशवंत क्षर आणि जीवात्म्याला अविनाशी अक्षर म्हटले आहे. ज्याप्रमाणे संपूर्ण आकाशात दिवस आणि रात्र हे दोघेही नांदतात त्याप्रमाणे संसार राज राजधानीत हे क्षर आणि अक्षर नांदतात. उत्तम पुरुष निराळाच आहे. अविनाशी परमेश्वर व परमात्मा असे म्हटले जात आहे की किरणे आणि मृगज यांच्याहून सूर्यमंडळ जसे अतिविस्तृत आणि वेगळे आहे त्याप्रमाणे उत्तम पुरुष आहे. उत्तम पुरुषासारखा उत्तम पुरुष आहे, त्याला दुसरी उपमाच नाही. स दे ज्या अर्थी मी क्षराहून आणि अक्षराहून वेगळा आहे त्या अर्थी मी उत्तम आहे. याकरता लोकात आणि वेदात मी पुरुषोत्तम या नावाने प्रसिद्ध आहे. सर्व देशकाल वस्तुतः व्यापक सच्चिदानंद स्वतः सिद्ध निरपेक्ष सत्तावान आहे. निष्पाप अर्जुना, श्रीकृष्ण अर्जुनास म्हणत आहे की हे निष्पाप अर्जुना, असे हे अतिशय रहस्यमय गुप्तशास्त्र मी तुला आता सांगितले आहे. याचे तत्वतः ज्ञान कथन करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो. हे ज्ञान म्हणजे उपनिषदरूपी कमळातील सुगंध आहे. हे वेदांचे नवनीत आहे. नवनीत म्हणजे लोणी, जी गीता ज्ञान अमृताची गंगा आहे, जी विकाररूपी क्षीरसाग समुद्रातून प्रगट झालेली आहे, ती नूतन अशी लक्ष्मी आहे. गीताशास्त्रातील ही अक्षरे आत्म्याला प्रगट करणारे मंत्र आहे. या मंत्रातील भावार्थ जाणून जो विश्वात्मक प्रेमाची एकरूप आहे. इथे पंधरावा अध्याय संपलेला आहे. विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.